नमस्कार, मी कवी राजाराम भांड. मनुष्य प्राणी किंवा कोणताही प्राणी जन्माला आल्यानंतर स्वतःसाठी त्याला कोणत्या ना कोणते उपद्व्याप करावाच लागतात किंवा पोट भरण्यासाठी कोणती तरी आयडिया करावाच लागते. तशीच मी आज कालांतराने होईना या व्यवसाय करतो आणि त्याच्यातून माझी उपजीविका भागवतो. पण ग्राहकाला आपलेसं करणं हे माझं काम आहे आणि त्यासाठीच मी ही रचना किंवा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण जरूर पहा. धन्यवाद. काकडी घ्या वीस रुपये किलो. काकडी काकडी घ्याव कोणी दहा वीस रुपये देऊन तरी पोटाची भूक भागवा खरी. काकडी काकडी घ्याव कोणी. काकडी घ्यायची? काकडी घ्या वीस रुपये किलो. काय दिदू बरी? काकडी काकडी घ्याव कोणी दहा वीस रुपये देऊन तरी पोटाची भूक भागवा खरी. काकडी काकडी घ्याव कोणी. काकडी घ्या वीस रुपये किलो. काकडी काकडी घ्याव कोणी दहा वीस रुपये देऊन तरी पोटाची भूक भागवा खरी. काकडी काकडी घ्याव कोणी. काकडी घ्या वीस रुपये किलो. काकडी काकडी घ्याव कोणी दहा वीस रुपये देऊन तरी पोटाची भूक भागवा खरी. काकडी काकडी घ्याव कोणी. काकडी घ्या वीस रुपये किलो. काकडी काकडी घ्याव कोणी दहा वीस रुपये देऊन तरी पोटाची भूक भागवा खरी. काकडी काकडी घ्याव कोणी. काकडी घ्या वीस रुपये किलो. काकडी काकडी घ्याव कोणी.